इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील हर्सुल येथे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व अन्न औषध प्रशासन मंत्रिपदी नरहरी झिरवाळ यांची निवड झाल्यानंतर त्र्यंबकेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने मंत्र्यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना काही कारणास्तव उपस्थित राहता आले नसले तरी या सत्कार समारंभास महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी हजेरी लावली. यानंतर मंत्री झिरवाळ यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या भव्य नागरी सत्कार सोहळा समारंभामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या सभासद नोंदणीला प्रारंभ करण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नाशिक जिल्हा व त्र्यंबकेश्वर तालुका नवीन पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास मंत्री नरहरी झिरवाळ, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, आमदार हिरामण खोसकर, राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा नेते व ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती नाशिक तथा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष विनायक माळेकर, बहिरू पाटील मुळाने, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष, शिक्षक व आरोग्य शिक्षण व आरोग्य सभापती दिलीप थेटे, समाज कल्याण सभापती पुंडलिक साबळे, सिव्हिल सर्जन रघुनाथ भोये, पंचायत समिती उपसभापती हिरामण जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस महिला विधानसभा अध्यक्ष भारती भोये, राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष भारती खिरारी, ज्येष्ठ नेते पांडुरंग झोले, पंचायत समिती सभापती मंगळतात्या निंबारे, राष्ट्रवादी काँग्रेस युवक अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, राष्ट्रवादी काँग्रेस त्र्यंबकेश्वर शहराध्यक्ष प्रवीण शिरसाट, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष संजय मेढे, समता परिषद तालुकाध्यक्ष गोकुळ वत्तासे, मिरका बाबा, मधुकर पखाणे, अजित सकाळे, किरण तरवारे, मोहन बेंडकोळी, निवृत्ती लिलके, योगेश आहेर, परसराम मोंढे, राजाराम चव्हाण, गणपत लहारे, प्रभाकर खिरारी, पुंडलिक महाले, कैलास पोटिंदे, सुरेश चव्हाण, हरिभाऊ गायकर, दत्तू लिलके, आनंद कसबे, यशवंत महाले, संजय मेढे, शरद मेढे, राजाराम चव्हाण, प्रदीप माळेकर, निवृत्ती लिलके, नामदेव महाले, रोहित सकाळे, शकील पठाण, पुंडलिक महाले तसेच नाशिक जिल्ह्यातील व त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिरामण खोसकर यांचे समर्थक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तसेच आशा वर्कर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हर्सुल पेठ विभाग आणि हर्सुल विभाग ह्या सर्व कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एक सभासद नोंदणीचा कार्यक्रम आणि त्याबरोबर माझा सत्कारही त्या निमित्तानं ठेवला होता.
परंतु मी त्याच्यात दिलगिरी अशी व्यक्त केली का मला निवडून देताना, खोसकर साहेबांना निवडून देताना महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी एकत्र येऊन आम्हाला निवडून दिलं. पण आज सभासद नोंदणीचा कार्यक्रम असल्यामुळे कदाचित त्यांना आमंत्रित केलं गेलं नसेल. पुढचा एक कार्यक्रम एकत्र गेट टुगेदर तिन्ही पक्षांचा त्र्यंबकेश्वरला सकाळी नाना घेणार आहेत, तर त्यावेळेला त्यांना सगळ्यांना बोलवलं जाईल. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज जे काही मार्गदर्शन केलं पक्ष संघटनेच्या बाबतीत, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं अध्यक्षांनी, जिल्हाध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं आणि त्यात मलाही जनतेबरोबर संवाद साधण्याचा संधी मिळाली. त्यामुळे मी नियोजकांचं, संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे मला मिळालं आहे जे डिपार्टमेंट फूड अँड ड्रग्स, अन्न नाग अन्न औषध प्रशासन आणि विशेष सहाय्य, तर याच्यात खूप सारा काम करण्याची संधी आहे का ज्या औषधानं, अन्नानं ज्या आजच्या आजारांची जी काही संख्या वाढते ती फक्त अन्न किंवा जे आपल्या रोजच्या आहारात लागणाऱ्या ज्या जीवनावश्यक वस्तू शरीरासाठी लागतात त्याच्यातली मोठ्या प्रमाणात जी काही भेसळ आहे किंवा गैरप्रकार आहेत, मग त्या ड्रग्समध्ये, गोळ्यांमध्ये सुद्धा, औषधांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भेसळ होते, तर ती शोधण्याचं काम ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जातं. ते अविरतपणे ज्या दिवसापासून ह्या खात्याचा कार्यभार घेतला त्या दिवसापासून सुरू केलं. निश्चितच भविष्यात त्याचा फायदा हा सर्वसामान्य जनतेला, ते अगदी मोठ्यातल्या मोठ्या माणसाला सुद्धा होईल. कारण आज जर बघितलं तर दुधातली भेसळ, खव्यातली भेसळ किंवा तेलातली भेसळ ही अतिशय शरीराला घातक भेसळ त्या ठिकाणी आहे. त्याच्यात सुधराव करण्यासाठी त्याचप्रमाणे काही शासनाच्या तुमच्या हाफकिन एक डिपार्टमेंट आहे, ते माझ्या कार्यक्षेत्रात येतं, त्याच्यामुळं त्याच्यातही सुधारणा करणं गरजेचं आहे. त्याच्यात लसेस तयार होतात, मग जे काही विषारी प्राण्यांचे चावे वगैरे असतात, मग सर्प असेल, कुत्रा असेल, त्याच्या ज्या काही अँटी लस तयार होतात त्या आज बंद अवस्थेत आहेत, त्या त्या ठिकाणी मी पुन्हा सुरू करण्याचा मानस माझा त्या दृष्टीनं प्रयत्नही चालू आहे. धन्यवाद.
या ठिकाणी ज्या वेळेस निकाल झाला, निकाल झाल्यानंतर संपत नाना असेल, भैरू पाटील असतील, जिल्हाध्यक्ष असेल, सर्वच मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी दोन तीन वेळेस माझा सत्कार करू असं ठरवलं, परंतु मीच त्यावेळेस नानांना, भैरू पाटलांना, सर्वांनाच वैद्यनाथ साहेबांना सांगितलं का माझा सत्कार म्हणजे आपल्याला मंत्रिपद या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला दोन मंत्रिपद गरजेचे आहे. सात आमदार होते इथं निवडून आले. महिना दीड महिना देशात गेला आणि खरोखर चांगला यश मिळालं. तुम्ही दिलेला या ठिकाणी सर्वांनी जी मदत केली याचे यश मिळून दोन म- मंत्रिपद मिळाले. आणि मग परत मला सांगितलं संपत नाना भैरव पाटील, सर्वच मंडळी सर मैत्रिणी तात्या असतील, सर्वच कार्यकर्त्यांनी तुमचा सरकार सत्कार करणं गरजेचं. परंतु मला या ठिकाणी एक भूषण का आपल्या जिल्ह्याला कृषी खातं मिळालं आणि ते आपल्या पश्चिम महाराष्ट्रात मिळालं. उत्तर महाराष्ट्रामध्ये या गुरु साहेबांच्या माध्यमातून अन्न व औषधं दोन्ही खाते मिळाले. खाते जरी वेगळं असेल परंतु शेतकऱ्याच्या आदिवासीच्या सगळ्यांच्या हिताचं मंत्री हा कुठल्याही खात्याचं काम करू शकतो. म्हणून मागच्या आठ दिवसापूर्वी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, असे या युतीनं चांगल्या पद्धतीनं काम करून चांगल्या पद्धतीनं यश मिळवलं आणि त्याचं कामकाज या ठिकाणी जिल्हा महाराष्ट्रामध्ये चांगलं चाललं आहे. परंतु त्या त्यांनी सभासद नोंदणी तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी सुरू केली. शिंदे सेनेनी त्यांची केली, बी जे पी त्यांची केली, राष्ट्रवादी अजितदादाची केली. आणि मग ते ठरवलं का आज सभासद नोंदणी आणि दोन्ही मंत्र्याचा सत्कार. पण कृषी मंत्र्याला काहीतरी काम निघाल्यामुळं ते गुजरातला गेल्यामुळं आले नाही आणि झिरवाळ साहेब आले, सभासद नोंदणी त्यांच्या हातून झाली आणि त्यांचा सत्कार झाला. सत्काराच्या माध्यमातून या भागाच्या काही समस्या त्या पण त्यांनी जाणून घेतल्या. तर डॉक्टर साहेबांनी शिक्षणाचा प्रश्न मांडला, संपत नानांनी डी सी आपल्या एम I D सीचा मांडला, सगळे विषय मांडले. त्याचा शंभर टक्के झिरवाळ साहेब आणि कोकाटे साहेब त्यात मार्गदर्शन करतील, परंतु त्यांचा दोघांचा सत्कार होणं गरजेचं होतं की या भागाला पी टी पवार साहेब सोडल्यानंतर पहिल्यांदा या पट्ट्याला कोकाटे साहेब असतील आणि झिरवाळ साहेब असतील, दोघांना पश्चिम भागामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याच्या दोन्ही खाते मिळाले म्हणून चांगले एक आनंद त्या चैतन्य निर्माण झालं. परंतु त्या सत्काराच्या माध्यमातून सगळ्या नेत्यांनी ते भाषणं केले, ते भाषणं अतिशय उत्तम केले आणि त्याच्यात आपल्या अन्न व औषधाचा मंत्री आणि कृषी मंत्री जरी उपस्थित नसतील तर आम्ही अशा त्यांच्यापर्यंत जाईल आणि शंभर टक्के या भागाला न्याय मिळाला असं मी या ठिकाणी सगळ्या उपस्थितीच्या वतीनं आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.